नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी तेवढीच आहे, पण मित्रांनो एक दुःखाची सुद्धा बातमी आहे. मित्रांनो, आता येथे राज्य सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आता येथे 1500 रुपये येथे मिळालेले आहे. मित्रांनो, आतापर्यंत लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळाले नव्हते. मित्रांनो, हा महिना फेब्रुवारीचा महिना असून लाडक्या बहिणींना फेब्रुवारी निघाला पण तरीसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना चिंता लागली होती की आता आपल्याला पैसे मिळणार की नाही, किंवा राज्य सरकारने बंद केले का व किंवा आपलं नाव कट केलं का व आपण कोण्या त्रुटीमध्ये अडकलो का, असे बरेचसे असे प्रश्न व चिंता महिलांना येथे येत होत्या. परंतु मित्रांनो, आता येथे राज्य सरकारच्या माध्यमातून आज 5 तारखेपासून तर 8 तारखेपर्यंत राज्य सरकारने महिलांच्या खात्यामध्ये येथे पटपट येथे पैसे जमा करण्यामध्ये येथे सुरुवात केलेली आहे. आणि मित्रांनो, दुःखाची गोष्ट म्हणजे अशी, मित्रांनो, आता काही महिलांना 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले, परंतु काही महिलांना 500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले. तर मित्रांनो, आता हे 500 रुपये कोणत्या महिलांना देण्यात आलेले आहे त्याची माहिती आपण येथे बघूया. मित्रांनो, आता 500 रुपये अशा महिलांना दिलेले आहे. मित्रांनो, ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे अशा महिलांना येथे 500 रुपये देण्यात आले. मित्रांनो, आता हे 500 रुपये म्हणजे ज्या महिला नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये आहे व काही महिला PM किसान सन्मान निधीमध्ये आहे, म्हणजे मित्रांनो वर्षाला त्यांना 12,000 रुपये मिळतात. तर मित्रांनो, आता येथे वर्षाला 12,000 रुपये त्यांचे कट करून महिन्याला 500 रुपये म्हणजे एकूण 500 रुपयेच फक्त त्यांच्या खात्यामध्ये येथे जमा करण्यात आलेले आहे. मित्रांनो, म्हणजे महिन्याचे हजार हजार रुपये महिन्याने 12 महिन्याचे 12,000 रुपये कट करून उरलेले 500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येथे राज्य सरकारने जमा केलेले आहे. मित्रांनो, अशा महिलांच्या खात्यामध्ये ते फक्त 500 रुपये जमा झालेले आहे. काही महिलांना येथे प्रश्न पडलेला आहे, काही महिलांच्या खात्यामध्ये 1500 आले, मला 500च का? परंतु मित्रांनो, आता महिला नमो सन्मान निधीचा हप्ता घेत आहे किंवा PM किसान सन्मान निधीचा हप्ता घेत आहे, अशाच महिलांना राज्य सरकारच्या माध्यमातून येथे 500 रुपये देण्यामध्ये येथे चालू झालेले आहे. मित्रांनो, आता येथे मेसेजसुद्धा आलेला आहे, 500 रुपयांचा महिलांच्या खात्यात आज रोजी आलेला आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची व आनंदाची बातमीसुद्धा होती आणि येथे दुःखाचीसुद्धा बातमी होती, कारण आता महिलांना जे PM किसान सन्मान निधीचे पैसे घेत आहे किंवा नमो सन्मान निधीचे पैसे घेत आहे त्यांना आता दर महिन्याला 500 रुपये मिळणार आहे, असे येथे मुख्यमंत्र्यांनी व येथे राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा येथे घोषित करण्यात आलेले होते. आणि मित्रांनो, काही निकष काढल्यानंतर हे येथे यादी आलेली आहे आणि या यादीनुसार येथे राज्य सरकार आता येथे लाडक्या बहिणींना येथे आर्थिक मदत करत आहे.
मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कोणाला 500 आले आणि कोणाला 15 आले, 1500 आले, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येथे नक्की आपल्याला कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.